मंदिरची यात्रा, परंपरेची मैदानची यात्रा असल्यामुळे आज त्यांनी भव्य दिव्य मैदान भरवले आणि आज दादा आपल्या समोर आहेत आणि त्यांच्यासमोर आहे थैमान. आणि थैमाननं खरोखर आज डोळ्याचं पारणं काटाकाट लढतीत आज त्यांनी निकाल जाहीर घेतला, सेमीला पात्र. बघू दादा आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा दादा आपलं.
दादा विरकर.
दादा, कसं थैमान कुठून घेतला होता तुम्ही?
थैमान आम्ही घेतलेलं कोळ्याच्या तर.
कोळ्याची यात्रा. कसं नाही, किती दिवस झाले घेऊन?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाले.
हां.
कुठं कुठं पळवला ह्याला?
10-12 महिन्यात झाले असतील.
10-12 मैदाना. कसा प्रसिद्ध आहे बैलाचा?
प्रसिद्धात चांगला बैल आपल्याला चांगला पळतो आपला बैल.
बैल चांगला
म्हणजे जे बैल टाकल त्याला वाढूनच पळतो.
पळून होतोय.
हां.
मग कोणाकोणाबरोबर पहिला बैल?
चांगले नाही मानकित बैलांबरोबर पळाला, महबूब संघ पळाला, शंभूसोबत पळाला, वडकीच्या दुर्गासोबत पळाला, कोळजाईच्या शंभूवर पळाला, विरकरवाडीचा मानक्यासोबत पळाला, सगळ्या बैलावर पळाला आपला.
म्हणजे आज खरोखर म्हणजे बैलांना आज गट पास केला, काय आनंद आहे तुम्हाला आज?
चांगला आनंद आहे.
आज सगळी तुमची फॅन बोलले, आज सगळी गाडीच्या पाठीमाग पळत होती.
भाऊच आहे ते सगळे आपले.
सगळे घरची फॅमिली.
घरची फॅमिलीज आहे आमची.
मित्रांनो, आज यांची सगळी घरची फॅमिली आणि खरोखर गट पास केल्यानंतर मी आज बने ह्यांचा आनंद एवढा राहवणं जातो, त्यांचा आनंद होता. मग आपण ताबडतोब त्यांची मुलाखत गेलो का, आता आपल्याला माहिती आहे आपल्या चॅनलवर सगळ्या गरिबांची मुलाखत पडत असते, त्यात काही विषय नाही मित्रांनो. आता अजून बैलावर जाणून घेऊया. आता किती दिवसांनी बैल तुम्ही बाहेर काढता पळायला?
15 दिवसांना काढतो.
आज आता पुष्कळचं मैदान पडले, काय नियोजन असेल?
पुसेगावला करणार की नियोजन.
करणार नियोजन. काय इच्छा असेल हिंद केसरी व्हायची?
हिंद केसरी व्हायची इच्छा आहे की पण आपण पैरा भेटला पाहिजे त्या मानानं आपल्याला.
आज पहिरं काय जाणार, पहिरं आज फायनल झाल्यात आणि बैल असं काय नाही की कोण बी कधी फायनल मारू शकतो.
हो, काय पण घडू शकतं, बैलगाडा क्षेत्र आहे.
आज खेळ आहे ह्यो.
हा, खेळ आहे.
खेळ आहे. आज पाच म्हणा ते मुख्य जनावर आहे.
हो, मुख्य जनावर.
आपण त्याला सांगू शकत नाही.
आपण पळायचं नाही, ती बैल पळणार आहे ती ना.
हा, आपलं काम फक्त आनंद घ्यायचा.
हा, आनंद घ्यायचा.
बैलाचं काम आहे फक्त आपल्याला मन मग शेवटी बैलाची ताकद तेवढी पुरली पाहिजे.
मन जिंकवायचं. हा.
कसं असते हो ताकदीचं, तुम्ही काय काय खुराक देता त्याला?
खुराक काय, खपरी पेंड, आटा, बरडा.
आणि प्रॅक्टिसचं नियोजन कसं असते?
प्रॅक्टिसचं नियोजन एक 4-5 दिवसात फेर असतात.
4-5 दिवसात. किती दिवसात बाहेर काढताय तुम्ही?
मैदानावर काढतो 15 दिवसाच्या आसपास.
15 दिवसाच्या आसपास. मित्रांनो, खरोखरच आज अशी गरिबांची बैल उजेडात आली पाहिजे आणि खरोखरच यांचा गट पास झाला, यांना एवढं सगळी लहान मुलं बघू शकता मित्रांनो. खरोखर एवढा आनंद मला वाटला की लहान मुलांकडे बघून एकसारखी किट घालून बैलाच्या पाठीमागं थैमानं खरोखर त्यांचं आज मन जिंकलं आणि गट पास केला. सीमीला कसा ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर वाकवाडीचा.
वाटेवर त्याच्यावर कुठला बैल होता तेव्हा?
देवाबाई होता माळशिरसचा.
त्याला बी भरपूर गती आणि गाडी सुंदर आली.
हो बरं. हो, सुंदर पाय.
कशी लढत झाली?
अटीतटीची लढत झाली.
अतितटीची लढत झाली आणि खरोखरच मित्रांनो अतितटीची लढतीत त्यांनी तोंडावर निकाल घेऊन आज सेमीला मात्र पात्र केले. सेमीला कसं वाटते, काय नियोजन आता इथं पुढं?
सेमीला आता फाटीला त्या मापानं राहील ना.
काय साहेब, कुठल्या कडून बैल पळतो?
दोन्ही खांदी कडनी पोहतो.
दोन्ही खांदी. मग
तो पण बैल दोन्ही खांदी कडन पळतो.
तुमची इच्छा कुठं नाही, कडनं यावी की मधनं गाडी यावी?
नाही, कसं येईल तसं त्याला काय आता आपल्या हातात आहे का?
येईल तसं. पण एक इच्छा असते की आज कसं प्रत्येकाचं असते, आज माझी कडनं गाडी भरपूर, आज माझी मधनं गाडी पळव, काय नियोजन असतंय?
तसं काय नाही, आपलं कडन लागली तरी काय अडचण नाही.
कुठनं बी लागून दे गाडी.
पण लागवते.
मित्रांनो, खरोखर थैमान बघू शकता मित्रांनो, खरोखरच या थैमानचा खरोखर एकदम शांत बैल आहे आणि खरोखर ह्या बैलाला असली पेहरे भेटले पाहिजे. तुम्हाला कुणाची इच्छा आहे? आज आपल्या व्हिडिओ माध्यमातून तुम्ही सांगा, कुठल्या बैलाचं नाव घ्या, तुम्हाला इच्छा कुठल्या बैलावर पळायची आहे?
मथुरसोबत पळायची इच्छा आहे.
मथुर सोबत. राहुल दादा, खरोखर आज वडकीचं मैदान त्यांनी गाजवलं आहे. आज एक नंबर केला. किती तर फॅन लोक होते आणि किती तर किती तर किती तर किती काय मथुर संपला.
किती जण म्हणले ते मथुर
काय म्हणशील मथुरबद्दल?
मथुर संपत नसतो, तो किंग आहे.
मथुर पण तीन फोर करून आज आणि मथुरनं खरं आता का पुसेगावला बी.
बिनजोडचा बादशाह आहे. एकच नंबर करणार. पुसेगावला पण एक नंबर करणार ते.
काय वाटतं, मथुर कोण पळेल?
काय सांगता येत आता?
काय सांगता येत नाही. रायफलच पळेल. मित्रांनो, सर्वांची इच्छा आहे की रायफल आणि मथुर पुसेगावात पुन्हा एकदा पळतेली. आणि काय वाटतं, मथुर पुन्हा एकदा पुसेगावात हिंद केसरी होईल?
हो, होणार.
100%.
100% होणार.
100% होणार ना? सर्वांनी सांगा, काय होणार? 100%. मित्रांनो, पुन्हा एकदा मथुर आणि सिरसोगाची रायफल ही गाडी पण पुन्हा एकदा इतिहास घडवल, सलग दोन मैदानात हिंद केसरी मानकरी. आज दादाने आपल्या चॅनल दोन शब्द बोलले. दादा, सर्वांचं थमान ग्रुपचं तुमच्या मनापासून सर्वांचं धन्यवाद.